नमस्कार मित्रांनो सर्कल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आडपाटी येथे आमदार गोपीचंद पडकर यांच्या सन्मानार्थ सोहळा आयोजित केला होता या सोहळ्यादरम्यान एका तिसरीतल्या मुलीने भल्याभल्यांना लाजवेल असे भाषण केले तर ऐकूया त्या मुलीचे हे भाषण वर्षमय प्रवासाकडे पाहिल्यानंतर मला एक कविता आठवते विझलो दरिया जमी हा माझा अंत नाही पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी सुशील विचारित जनतेला मी नम्र आवाहन करते की आपण सर्वांनी माननीय गोपीचंदजी पडाकर साहेब यांना महाराष्ट्राचे नेतृत्व वकर, नेतृत्व करण्यासाठी साथ द्याल आणि ती साथ तुम्ही द्याल याची मला खात्रीच नाही तर ठाम विश्वास आहे शेवटी जाता जाता माननीय गोपीचंदजी पडाकर साहेब मृतमातीवर नव्या मनुचा अंकुर फुटला मृतमातीवर नव्या मनुचा अंकुर फुटला आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब जरी जतचे आमदार असले